हाय, बघा आज मी किती जास्त मूर्खपणा केला आहे. मशीनमध्ये कपडे लावताना प्रत्येक वेळेस आरोहीच्या पप्पांचे कपडे खिशे व्यवस्थित चेक करते आणि पिहूचे मात्र कधीच चेक करत नाही. त्यामुळे पिहूच्या खिशामध्ये काही ह्या स्टिकी नोट्स होत्या आणि त्या मशीनभर अशा पसरल्या. कपडेही पुन्हा धुवावे लागले. शिवाय मशीनचा टब क्लीन करण्याचं एक कामही वाढलं. By the way, tub clean करण्यासाठी ना मी ह्या मिशोवरनं काही टॅबलेट्स मागवलेले आहेत, खूप छान काम करतात बरं का. मशीन क्लीन करून झाल्यानंतर छान आंघोळ केली आणि आंघोळ झाल्यानंतरचं पहिलं काम म्हणजे देवपूजा. सो देवपूजा केली आणि ही टपोरी फुलं माझ्या गार्डनमध्येच उमललेली आहेत, सो ती देवाला वाहिली. आणि बघा ना किती मेहनत करून मी हा फाउंटेन बनवला होता, पण आता स्वतःच जो आहे गुंडाळूनही ठेवत आहेत, आहेत काही कारणं. पण चला, हा लॅम्पही इथे छानच दिसतोय. त्यानंतर आरोपी इतके लाडात आलेले आहे, कारण पुढे दाखवतेच तुम्हाला, पण त्याआधी बघा मस्त अशी चमचमीत misalpav बनवली होती आज. आणि हेच ते कारण ग्रॉसरीचं सामान सर्वीकडे पसरवून ठेवलं आणि मी रागवेल म्हणून लाडात आलेत. चला ग्रॉसरी भरायची आहे, फॅन्सी असे काहीही नाही माझ्याकडे, स्टीलचे डबे आहेत अननात आलेले, त्यातच भरते. चला बाय.